महाज्ञानाच्या महाज्ञानाच्या महा त्यागी त्या पूज्य कौ त्यागी त्या पूज्य कौ वंदितो वंदितो वंदितो.
जय भीम भावानो. तुम्ही भावानो आपला व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघितलाच असेल. जर तुम्हाला प्रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की याचा स्टेटस कसा झाला. तर भावानो स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावानो माझं नाव आहे सुनिल मस्के, तुम्ही पाहता यूट्यूब चॅनल सुनिल मस्के 358. तर भावानो तुम्हाला सिम्पली इथं काय करायचं आहे, असा स्टेटस तयार करण्यासाठी दोन ॲप्लिकेशन लागतील. एक म्हणजे अलाइट मोशन ॲप्लिकेशन आणि दुसरं म्हणजे इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर. तर भावानो आपल्याला इथे लिरिक्स टाईप करून घ्यायचे आपल्या सॉन्गला. तर सिम्पली तुम्हाला इथं काय करायचं आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळून जाईल आणि तुम्ही लवकरात लवकर असे स्टेटस तयार करू शकता. तर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, मी Description बॉक्समध्ये बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दोन्ही प्रोजेक्ट तुम्हाला दिलेले आहेत, ते अलाइट मोशनमध्ये अगोदर इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर तुमच्या त्या प्रोजेक्टमध्ये येऊन जातील. तर भावांनो मटेरियलची झिप फाईलसुद्धा तुम्हाला Description बॉक्समध्ये दिलेली आहे, ती झिप फाईल तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. तर भावांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका, कारण मटेरियलला पासवर्ड दिलेला आहे, तो पासवर्ड तुम्हाला डाव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला मिळून जाईल. तर भावांनो पासवर्ड मिळाल्यानंतर आपले मटेरियल एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही जर भावांनो आपल्या Telegram चॅनलला सुद्धा जॉईन झाला नसेल तर Telegram चॅनलला सुद्धा जॉईन व्हा, कारण भावांनो तिथे सर्व व्हिडिओचे मटेरियल आणि सर्व व्हिडिओचे ट्युटोरियल देत असतो. तर सिम्पली भावांनो तिथे सुद्धा आपल्याला जॉईन व्हायचं आहे. आणि जर भावांनो तुम्हाला काय प्रॉब्लेम येत असेल तर तुमचा प्रॉब्लेम आपल्याला इंस्टाग्राम IDला मेसेज करा, तिथे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देत जाईल. तर सिम्पली भावांनो अशा तऱ्हेने आपल्या तिन्ही IDला फॉलो करायचं आहे. तर भावांनो चला आपण वेळ न घालवता आपल्याला इथं सुरुवात करायची आहे. तर सिम्पली तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. तर सिम्पली भावांनो हे अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. हे अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसून जाईल. असा इंटरफेस दिसल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं काय करायचं, खालच्या बाजूला जे प्रोजेक्ट ऑप्शन दिसत असेल ना याच्यावरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट असे व्यवस्थित तुम्हाला प्रोजेक्ट तयार करून दिलेले आहेत. तर सिम्पली तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्ट इथं ओपन करून घ्यायचे आहे. तर भावांनो पाहू शकता या सॉन्गला मी बीटमार्क करून दिलेला आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं काय करायचे, आपल्याला व्यवस्थित हे लिरिक्स ऐकायचे आहेत आणि व्यवस्थित टाईप करून घ्यायचे आहेत. तर त्याच्या अगोदर भावना तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करावा लागेल.
तर भावांनो हे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्या. तर सिम्पली तुम्हाला इथे एक भावांनो मी लिरिक्स ऑलरेडी एक तयार करून दिलेला आहे इफेक्ट सहित. तर हा लिरिक्स जो आहे तो याच्यावरती क्लिक करायचा आहे. लेअरमध्ये जाऊन सिम्पली तुम्हाला हा कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर तुम्हाला भावांनो या बीट मार्कवरती यायचं आहे आणि व्यवस्थित हे इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित भावांनो पेस्ट केल्यानंतर पाहू शकता तुम्हाला हे व्यवस्थित असे 0.20 या बीट मार्कपर्यंत व्यवस्थित ठेवून घ्यायचे. असे व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्हाला सिम्पली व्यवस्थित असे हे लिरिक्स इथं दिसून जाईल. तर भावांनो आपले व्यवस्थित लिरिक्स ऐकायचे आहे, तिथून टाईप करून घ्यायचे आहे. तर भावांनो आपले मटेरियलचे फोल्डर जे आहे ना ते मटेरियलचे फोल्डर इथं ओपन करून घ्यायचं आहे. प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो आपल्या मटेरियलचे फोल्डर जे आहे ना ते मटेरियलचे फोल्डर इथं ओपन करून घ्यायचं आहे. पासवर्ड तुम्हाला भावांनो भेटून जाईल. तर सिम्पली आपल्या मटेरियलचे फोल्डर जे आहे ना ते मटेरियलचे फोल्डर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर भावांनो पाहू शकता तुम्हाला व्यवस्थित हे सर्व मटेरियल मी दिलेले आहे. तर सिम्पली तुम्हाला हा फोटो जो दिसत असेल बुद्धाचा आणि बाबासाहेबांचा याच्यावरती क्लिक करायचे आणि प्लस करून घ्यायचे. प्लस केल्यानंतर व्यवस्थित भावांनो याची लेंथ तुम्हाला 15.14 इथपर्यंत ठेवून घ्यायचे. इथपर्यंत व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला हे व्यवस्थित खालच्या बाजूला ठेवून घ्यायचे. खालच्या बाजूला ठेवून घेतल्यानंतर भावांनो लिरिक्स आहे ते व्यवस्थित इथं ॲड झालेले दिसून जाईल. तर सिम्पली तुम्हाला काय करायचे, पहिलं जे लिरिक्स आहे ते पहिले लिरिक्स आपल्या चॅनलचे नाव टाकून घ्यायचं आहे. तर सिम्पली पुन्हा याच्यावरती क्लिक करा, लेअरमध्ये जाऊन कॉपी लेअर करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे पेस्ट करून ह्या टायमरच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि या ऑप्शनचा वापर केल्यानंतर भावांनो आहे तसा इफेक्ट आणि आहे तसं लिरिक्स इथे येऊन जाईल. तर आपले पहिले लिरिक्स आहे ते पहिले लिरिक्स ऐकून घ्या आणि इथं टाईप करून घ्यायचं आहे. तर सिम्पली भावांनो आपले पहिले लिरिक्स ऐकल्यानंतर तुम्हाला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. तर भावांनो ते जर तुमच्याकडे नसेल तर प्ले स्टोअरवरती तुम्हाला भेटून जाईल, ते Indian font converter application download करून घ्यायचं आहे. तर भावांनो ते Indian font converter application open करून घ्यायचं आहे. तर भावांनो हे Indian font converter application open केल्यानंतर तुम्हाला युनिकोड श्रीदेवरती क्लिक करायचे आहे. युनिकोड श्रीदेवरती क्लिक करायचे, यात आपलं भावांनो पहिले लिरिक्स इथं टाईप करून घ्यायचं आहे. तर सिम्पली पहिले लिरिक्स टाईप करून घ्या. हे व्यवस्थित असे लिरिक्स टाईप केल्यानंतर युनिकोड श्रीदेवरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा कोड देतील, हा कोड कॉपी करायचा आहे आणि भावांनो आपल्याला अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये यायचं आहे. अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये आल्यानंतर सिम्पली तुम्हाला या टेक्स्टवरती क्लिक करायचे. एडिट टेक्स्टमध्ये जाऊन भावांनो हे टेक्स्ट तुम्हाला डिलीट करून घ्यायचे आणि आपण कॉपी केलेले टेक्स्ट इथं पेस्ट करून घ्यायचे. असं व्यवस्थित पेस्ट केल्यानंतर भावांनो तुम्हाला हा फॉन्ट जो आहे ना तो हा फॉन्ट मराठी 055 हा फॉन्ट तुम्हाला मी फोल्डरमध्ये दिलेला आहे. तो फॉन्ट व्यवस्थित इथं ॲड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित तुम्हाला भावांनो लिरिक्स टाईप करून घ्यायचे आहेत. तर असं व्यवस्थित भावना हे लिरिक्स टाईप केल्यानंतर सिम्पली तुम्हाला हे लिरिक्स जे आहेत ना हे लिरिक्स तुम्हाला 15.14 इथपर्यंत ठेवून घ्यायचे. इथपर्यंत ठेवून घेतल्यानंतर 15.14 या बीट मार्कवरती यायचे. या बीट मार्कवरती आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं इमोजी ॲड करून घ्यायचे आहेत. तर प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे, टेक्स्टमध्ये जायचे, इमोजीमध्ये जायचे. भावना तुम्हाला जो इमोजी इथे ठेवून घ्यायचा आहे तो इमोजी इथे ठेवून घ्यायचा आहे.
असं व्यवस्थित इमोजी ठेवून घेतल्यानंतर सेंटर करायचं आहे. भावांनो तुम्हाला याची साईज जी आहे ती याची साईज व्यवस्थित तुम्हाला ठेवून घ्यायची आहे. याची साईज तुम्हाला 40 ठेवून घ्यायची आहे. कलरमध्ये जायचं आहे, तुम्हाला 2 नंबरचा ऑप्शन यूज करून ग्रेडियंट करून घ्यायचं आणि ओके करायचं. तर भावांनो हे इमोजी जे आहे ते इमोजी व्यवस्थित तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर सिम्पली तुम्हाला मी इमोजी फॉन्ट दिलेला नाही, पण तुम्हाला व्यवस्थित फॉन्ट देईन. तर हे भावांनो इमोजी व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहेत. अशी व्यवस्थित भावांनो इमोजी सर्व ॲड करून घ्यायचे आहेत. पासवर्ड दिलेला आहे तो पासवर्ड तुम्हाला मिळून जाईल. तर भावांनो हे इमोजी व्यवस्थित असे ॲड केल्यानंतर तुम्हाला हे इमोजी 20.15 इथपर्यंत ठेवून घ्यायचे आहे. 20.10 या बीट मार्कवरती यायचे आहे. या बीट मार्कवरती आल्यानंतर पुन्हा प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा. मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो तुम्हाला हे सर्व फोटो मी दिलेत ना, हे सर्व फोटो तुम्हाला व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहेत. तर हे फोटो असे व्यवस्थित सिलेक्ट करायचे आहेत. असे फोटो सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला हा 2 नंबरचा ऑप्शन दिसत असेल, याच्यावरती क्लिक करायचे. पण त्याच्या अगोदर तुम्हाला याची लेंथ जी आहे ती व्यवस्थित ॲड करून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित लेंथ ॲड केल्यानंतर 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर भावांनो हे व्यवस्थित असे फोटो ॲड होऊन दिसतील. तर सिम्पली तुम्हाला काय करायचे, व्यवस्थित हे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर भावांनो तुम्हाला सर्व ऑलरेडी मटेरियल दिलेलं आहे. तर तुम्हाला भावांनो 20.10 या बीट मार्कवरती यायचं आहे. प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. हा रेक्टँगल सिलेक्ट करून 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे. कलरमध्ये जायचे, 2 नंबरचा ऑप्शन यूज करायचे आणि भावांनो तुम्हाला हा ब्लॅक PNG तयार करून घ्यायचा आहे. असा व्यवस्थित भावांनो हा ब्लॅक PNG तयार केल्यानंतर तुम्हाला याची लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. शेवटपर्यंत याची लेंथ वाढविल्यानंतर पुन्हा या रेक्टँगलवरती क्लिक करा. ब्लेंडिंग अँड ऑपसिटीमध्ये जाऊन डार्क एंडमध्ये जाऊन मल्टिपल करायचे. मल्टिपल केल्यानंतर भावांनो पाहू शकता आपली PNG तयार झालेली दिसून जाईल. पुन्हा 20.10 या बीट मार्कवरती यायचं आहे. प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे. मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो तुम्हाला एक PNG दिली आहे, ती PNG व्यवस्थित ॲड करायची. या PNG वरती क्लिक करायचे आणि प्लस करून घ्यायचे. प्लस केल्यानंतर तुम्हाला याची लेंथ सुद्धा शेवटपर्यंत वाढवायची आहे. शेवटपर्यंत वाढवल्यानंतर आता आपल्याला भावांनो शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर सिम्पली हा शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर हा पहिला जो इफेक्ट आहे याच्यावरती क्लिक करा. लेअरमध्ये जाऊन कॉपी लेअर करायचं आहे आणि व्यवस्थित भावांनो तुम्हाला ते इमोजी जे आपण ॲड केले आहेत ना, ते इमोजीला व्यवस्थित हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर भावांनो असे व्यवस्थित इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहेत इमोजीला. फक्त भावांनो हा इफेक्ट इमोजीला आणि फोटोला सुद्धा हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर सिम्पली तुम्हाला काय करायचे ते व्यवस्थित भावांनो असा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर भावांनो इमोजीला हा इफेक्ट व्यवस्थित ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, फोटोवरती यायचं आहे. तर पहिल्या फोटोला भावांनो हा इफेक्ट व्यवस्थित द्यायचा आहे आणि दुसऱ्या सुद्धा फोटोला हाच इफेक्ट द्यायचा आहे. तर भावांनो तिसऱ्या फोटोला जो इफेक्ट आहे तो 2 नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्या. हे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर पाहू शकता भावांनो हा 2 नंबरचा इफेक्ट आहे. याच्यावरती क्लिक करा. लेअर इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. आणि भावांनो तुम्हाला बीट मार्कवरती येऊन तुम्हाला सिम्पली तो एक फोटो राहिला आहे ना, त्या फोटोला हा इफेक्ट व्यवस्थित द्यायचा आहे. तर म्हणजे दोन फोटोला एक इफेक्ट आणि एका फोटोला दुसरा इफेक्ट. तर व्यवस्थित असे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर भावांनो तुम्हाला ओव्हरली व्हिडिओ दिला तर ओव्हरली व्हिडिओ इथं ॲड करून घ्यायचा आहे. प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो तुम्हाला ओव्हरली व्हिडिओ दिला आहे तो ओव्हरली व्हिडिओ व्यवस्थित ॲड करून घ्यायचा आहे. तर या ओव्हरलीवरती क्लिक करायचे आणि प्लस करून घ्यायचे. प्लस केल्यानंतर तीन डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे आणि व्यवस्थित भावांनो हा पूर्ण करून घ्यायचा आहे. ब्लेंडिंग ऑपसिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करायचे आणि याची ऑपसिटी जी आहे ते भावांनो तुम्हाला 50 ठेवून घ्यायची. अशी व्यवस्थित 50 ठेवून घेतल्यानंतर वाढलेला जो पार्ट आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आणि भावांनो आपल्या चॅनलचे नाव किंवा लोगो असेल तर इथं कोटे सेट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ जो आहे तो खूप खास कडक आणि इंटरेस्टिंग दिसून जाईल. तर उजव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला जो एरो दिसत असेल ना, त्या एरोवरती क्लिक करायचे, व्हिडिओमध्ये जायची क्वालिटी जेवढी ठेवायची आहे ती ठेवा आणि व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर भावांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका, कारण तुम्हाला पासवर्ड जो दिलेला आहे तो पासवर्ड मिळून जाईल आणि मटेरियलसुद्धा मिळून जाईल. तर भावांनो तुम्हाला असे जर व्हिडिओ पाहिजे असतील तर मला त्याचा डेमो शेअर करा किंवा भावांनो त्याचा एक ट्युटोरियल दाखवा, त्याच्यावरती भावांनो मी व्हिडिओ घेऊन येत जाईल. तर भावांनो भेटू आपण पुन्हा नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये.